नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तीस जुलै आहे आणि पहिल्यांदा आपण आजच्या तारखे आजच्या दिवशीचा जी काही लेवल आपण दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही ते आपण बघूया आणि मग उद्याचं आपण लेवल बघू शकतो. तर पहिल्यांदा निफ्टी आपण बघूया. आणि निफ्टीमध्ये आपण चोवीस हजार आठशे सत्तरपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि बरोबर या लेवलपासूनच आपल्याला ब्रेकआउट देऊन साडे दहा वाजता ट्रेड मिळालेला आहे आणि अतिशय रॅली आपल्याला कॅच करता आलेली आहे. खूप चांगला ट्रेड झालेला आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी आपण जी लेवल दिली होती ती लेवल होती एकावन्न हजार सहाशे पन्नासपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि बरोबर या लेवलपासूनच मार्केट वरती गेलेलं आहे. तुम्हाला दोन ट्रेड अतिशय चांगले मिळालेले आहेत. खूप चांगले लेवल आपल्या निघतात आणि ह्या लेवल कशा काढायच्या हे आपण आपल्या कोर्समध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. आता उद्या एकतीस जुलै आहे, मंथ एंड आहे आणि उद्यासाठी काय मार्केट असेल ते आपण आता समजून घेऊया. तर पहिली लेवल आहे निफ्टीची आणि निफ्टीसाठी पहिली लेवल आहे चोवीस हजार नऊशे सत्तर. ही पहिली लेवल मार्क करून घ्यायची आहे. चोवीस हजार नऊशे सत्तर जो डे हाय आहे, आजचा जो डे आहे तो मार्क करून घ्यायचा आहे आणि दुसरी चोवीस हजार नऊशे ही लेवल घ्यायची आहे, चोवीस हजार नऊशे. या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी आणि या दोन्ही लेवल उद्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या ठरणार आहेत. तर या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर तुम्ही मार्क करून घ्यायचे आहेत. आपल्या लेवल अतिशय चांगल्या वर्क करतात, त्यामुळं तुम्ही लेवलवर काम करायला शिका. खूप चांगल्या लेवल निघतात आणि पहिली लेवल आहे चोवीस हजार नऊशे सत्तर आणि दुसरी लेवल चोवीस हजार नऊशे, चोवीस हजार नऊशे. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर तुम्ही मार्क करून घ्यायचे आहेत. यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल आहे एकावन्न हजार सहाशे साठ ही लेवल आहे. एकावन्न हजार सहाशे साठ मार्क करून घ्यायचे. एकावन्न हजार सहाशे साठ हा सपोर्ट आहे आणि दुसरी लेवल आहे एकावन्न हजार नऊशे पन्नास. एकावन्न हजार नऊशे पन्नास म्हणजे जो डे हाय आहे तो मी घेतलेला आहे एकावन्न हजार नऊशे पन्नास. या दोन्ही लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत आणि इथून मार्केटचा ट्रेंड डिसाईड होऊ शकतो या दोन्ही लेवलपासून. त्यामुळे ह्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि उद्यासाठी तुम्हाला या लेवल उपयोगाला पडणार आहेत. या लेवल मी लिहितो इथं एकावन्न हजार नऊशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे एकावन्न हजार सहाशे साठ, एकावन्न हजार सहाशे साठ. आता उद्या बुधवार आहे आणि बुधवारी बँक निफ्टीची एक्सपायरी असते आणि बँक निफ्टीची एक्सपायरीसाठी सुद्धा या लेवल तुम्हाला उपयोगाला पडणार आहेत आणि त्याचा प्रीमियम जो घ्यायचा आहे, कॉल असो किंवा पुट असो, ज्या बाजूला मार्केट जाईल त्या बाजूचा आपण कॉल किंवा पुट घ्यायचा आहे आणि तो पंचेचाळीस ते पन्नास या रेंजमधला घ्यायचा आहे, पंचेचाळीस ते पन्नास. तर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्रॉफिट काढत असाल तर कमेंट करायला विसरू नका. यानंतर आपली जी पुढची बॅच आहे, नवीन कोर्स आपला जो आहे तो पाच ऑगस्टपासून चालू होतोय. त्यापूर्वी आपण एक सेमिनार आयोजित केलेला आहे, वेबिनार आयोजित केलं आहे, ते ऑनलाईन आहे संध्याकाळी सहा वाजता चार ऑगस्ट रोजी रविवारी. ते तुम्ही अटेंड करू शकता जर तुम्हाला कोर्स घ्यायचा असेल तर. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि या लेवल कशा काढतात हे जाणून घेण्यासाठी आपला कोर्स ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.